マークは受けたプリンで。 आदरणीय खंडूजी मोहळकर यांनी उभे केलेल्या या शिक्षण संस्थेच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं होत असलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जरी आता आपल्या भावना व्यक्त केल्या ते सोलापूर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय चेतन शिव टिंडा या कार्यक्रमासाठी ज्या कुटुंबाने मला आग्राचं निमंत्रण दिलं ते सन्माननीय वसंतरावजी मोहोळ मुख्याध्यापक आहे आणि सचिव म्हणून काम करणार आता आपला मनोगत व्यक्त केलं सगळ्याच या संस्थेचे सगळे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मानिय विक्रमला शिंदे सन्मानिय गणेशराव गे पाटील संजयजी मोहळकर गणेशजी जिवटे संतोषजी राजगुरू रामबाब ढाणे शशिकांत पवार बंडर सर माऊली बनकर राहुल जाधव जगदीश अग्रवाल या ठिकाणी अनेक सन्मानिय उपस्थित आहेत वास्तविक पाहता सगळ्यांचंच नाव घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे तो या गावचे सरपंच राम हरे कुदळे भाजपचे कार्यकर्ते सन्मान्य धर्मराज राणे सूर्यकांत पाटील शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत असे अनेक सन्माननीय आजच्या कार्यक्रमाला का या ठिकाणी उपस्थित आहेत त्यासोबत या शिक्षण संस्थेचे सगळेच पदाधिकारी सगळा शिक्षक स्टाफ या ठिकाणी पालक पण आहेत ना आज हा रौप्य महोत्सव सोहळा होत असताना उपस्थित असलेले संस्थेचे सगळेच या गावचे नागरिक असतील आजूबाजूच्या परिसरातले संस्थेशी संबंध असणारे सगळे नागरिक बंद असतील त्यातून आमच्या एवढ्या मोठ्या माता वातावरण या ठिकाणी उपस्थित आहेत या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि या सगळ्यांचं स्वागत करत असताना कॅमेरा लावून लावून अगदी माझ्याकडं <laughs> काय बोलतोय याच्या संदर्भात माहिती घेत असताना माझे सगळेच पत्रकार बांधू त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि खास करून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या संस्थेचे संस्थापक सन्मानिय खंडोजी मोहरकर यांना मी मनापासून अभिवादन करतो की त्यांनी प्रचंड कष्टात एक शिक्षक म्हणून काम करत असताना या संस्था उभ्या केल्या मला वाटतं चौथं छान आहे ना चार हायस्कूल उभी केली आणि हायस्कूल उभं करत असताना स्वतःचं कर्तृत्व सुसंस्कृत असं कुटुंब तयार केलं शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना हे अख्खं कुटुंब सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना उद्योग व्यवसायामध्ये त्याही ठिकाणी ते यशस्वीरित्या काम करत असत शेती व्यवसाय चांगला शेतीमध्ये एक्सपोर्टचा व्यवसाय करतात त्यासोबत इंजिनिअरिंग व्यवसाय तोही खूप चांगल्या पद्धतीने काम करतात मला वाटते वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असताना बुलेट ट्रेनचं काम पण त्यांच्याकडं आता या त्यांच्या फॅक्टरीमध्ये काम केलं जातं असे अनेक व्यवसाय यशस्वीरित्या पडत असताना या ठिकाणी शिक्षण संस्था इतर चांगल्या पद्धतीने चालवण्याचं काम या निमित्ताने हे सगळेच कुटुंबीय करत असतात मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आपण वडिलांचे आदर्श वडिलांनी घालून दिलेल्या वडिलांनी दिलेल्या शिकवणीवर आपण पुढे चालणार आहे आणि आपल्या या सगळ्यात शिक्षण संस्थांचा असेल उद्योग व्यवसायाचा भार आपण यशस्वीपणे पेलताय आपल्याला मनापासून धन्यवाद दे मला माहिती आहे मी आमदार झाल्यावर पाठीमार्ग एकदा संस्थेच्या कार्यक्रमाला तुम्ही मला आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं तेव्हा मला इथं आलं नव्हतं बाकीच्या एकदा कार्यक्रमाला आलो पण त्या संस्थेच्या कार्यक्रमाला इथं आलं नव्हतं यावेळी आपण आग्रहाचं निमंत्रण मला या ठिकाणी येण्याचं दिलं मला सुरुवातीला वाटलं इंदापूर तालुक्यात कार्यक्रम आहे मी तसंच पकडून चालवतो तर काल कार्यक्रमाची पत्रिका तयार झाली आणि मला करमाळ्याला जायचं म्हणून सांगितलं पण करमाळ्याला येताना मला आनंद होतो इथे आमचे मंगेश गणेशजी बाकी सगळेच माझे सहकारी इथे जोमानं काम करत असतात या निमित्तानं या भागात येण्याची संधी मिळत असते मी इथे येताना मला मनापासूनच आनंद झाला आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगताना मला मनापासून आनंद होतो या कुटुंबाचं माझं नातं खूप जवळच आहे आणि अगदी निस्वार्थी कुठला तरी स्वार्थ असल्यावर अनेक लोक प्रेम करत असतात पण हे कुटुंब माझ्याकडून आजपर्यंत कसले काम करून घेतलं नाही मला कधी काम सांगितलं नाही परंतु माझ्या सुखदुःखामध्ये जमेल तेव्हा माझ्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे कुटुंबीय करत असतात आणि आज तर मी राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून इथं आलो शेवटी आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसाला त्यांच्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण बाकी काही देऊ शकत नाही पण किमान आपण त्यांच्या पाठीशी जाऊन त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करावं म्हणूनच आज या जा ठिकाणी आलो याच्यापेक्षा दुसरा कुठलाही उद्देश या ठिकाणी येण्याचा नव्हता माझ्या जिल्हा अध्यक्षांनी पहिलंच सांगितलं की हा राजकीय कार्यक्रम नाही पण तरी सुद्धा मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे शेवटी माझी भावना साहजिकच आहे आज मंत्री म्हणून जरी मला बोलवलं तरी मंत्री म्हणून इतर येण्याची संधी मला भारतीय जनता पक्षानं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे त्यामुळं मी आपल्याला मनापासून सांगेन आज राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं सरकार काम करते राज्यातल्या प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये हा महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे ही भूमिका घेऊन काम करत असताना आपण सरकार बघतो आणि त्या सरकारचा एक घटक म्हणून भारतीय जनता पक्षाचा एक सहकारी म्हणून मला मंत्रिमंडळामध्ये आज ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे याचा मला मनापासूनचा अभिमान आणि आनंदही आहे शेके माझ्या नेतृत्वानं माझ्या पक्षानं आज माझ्यावर विश्वास टाकला सामान्य कुटुंबातला माझ्या माग काही कारखानदारी नाही माझे वडील कुठल्या कारखान्याचे चेअरमन नव्हते आमदार नव्हते जिल्हा परिषद सदस्य नव्हते पंचायत समितीचे सदस्य नव्हते सांगायला कुठला इतिहास नव्हता एका शेतकऱ्याचं एका वेस्टिंग दुकानदाराचं पूर्ण बघता बघता चार वेळा आमदार झालं आणि आज राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करत आहे पण हे सगळं करत असताना प्रचंड मोठा संघर्ष प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतो आणि तोच संघर्ष माझ्याही जीवनामध्ये आहे आपण सगळेजण बघता एखाद्या सामान्य कुटुंबातलं पूर्ण पूर्ण जाऊन जर राजकीय प्रगती आहे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम आहे आणि प्रस्थापितांच्या आसनाला प्रस्थापितांच्या स्थानाला जेव्हा धोका निर्माण होतो त्या सगळे प्रस्तावित चारही बाजूने अशा एका सामान्य कुटुंबातल्या मुलाला सामान्य कुटुंबातल्या नेतृत्वाला घेरण्याचं काम करत असतात आणि मला माहिती आहे अनेक प्रस्थापितांच्या समोर नेतृत्व उभी राहत असताना असे अनेक नेतृत्व उभी राहता राहता या प्रस्थापितांच्या जाळ्यामध्ये अडकून संपून गेली एखादा दुसरं असं उदाहरण असतं की सगळ्या संकटावर मात कर सगळ्या प्रसंगावर मात कर तातडीनं उभं राहण्याचं काम एखादं दुसरं नेतृत्वच करू शकतं नाही तर मला बघितलं असेल मी पहिल्यापासून अगदी सामान्य कुटुंबात आलेला आहे पण पहिल्यापासून अगदी पहिल्या निवडणुकीचा फॉर्म भरल्यापासून आजपर्यंत निवडणूक लागली जयकुमार बरोबर संकट आलेले असेल कधीही झालं नाही कधीही झालं नाही अगदी मंत्री व्हायच्या आधी मंत्री झाल्यावर मंत्री होऊ नये म्हणून आमदार होऊ नये म्हणून आणि झाल्यावर <coughs> पुन्हा मंत्री राहू नये म्हणून अगदी मोरकरांच्या कार्यक्रमाला येत असताना अनेकांना वाटलं होतं की जयकुमार गोरे कसा येतोय आमदार म्हणून येतोय का आणखी कसा येतोय अशा पद्धतीची भूमिका अनेक लोकांच्या मनामध्ये होती पण मला या ठिकाणी सांगताना आनंद नव्हतो जेव्हा आपण सामान्य माणसासाठी काम करतो लोकांना केंद्रबिंदू बनवून काम करतो आणि परमेश्वरानं आपल्याला त्या कामासाठी जन्माला घातलं आहे परमेश्वरानं जी जबाबदारी आपल्यावर दिली ती जबाबदारी जेव्हा आपण इमाने इमाने पार पाळतो तेव्हा प्रत्येक संकटामध्ये परमेश्वर जनता आपल्यासोबत उभी राहते आणि ही भूमिका घेऊन माझ्यासारखा कार्यकर्ता काम करत असतो म्हणून मला आपल्याला एवढंच सांगायचं या भागामध्ये येत असताना मोरबाडस छोटंसं गाव या भागामध्ये येत असताना आपण सगळ्यांनी माझं खूप आनंदाने स्वागत केलेलं आहे या भागाचा पालकमंत्री म्हणून खास करून सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला माझ्या पक्षानं दिली नेतृत्वानं दिली आदरणीय देवेंद्रजीने दिली कदाचित मी मंत्री म्हणून कुठलं खातं मिळावं याच्याबद्दल मी कधी आग्रह नव्हतं मी कधी मागितलं नाही मंत्री सुद्धा मी कधी मागितलं नाही पण मी मनापासून सांगेन पंढरीच्या नगरीचा पालकमंत्री व्हावा ही माझी मनापासूनची अपेक्षा होती मनापासूनची इच्छा होती आणि पांडुरंगाने से दी ते माझं म्हणणं ऐकलं आणि पांडुरंगाची सेवा करण्याची संधी मला या निमित्तानं पालकमंत्री म्हणून मिळालेली आहे मी आपल्या या भागातल्या सगळ्या सहकारी बांधवाला सांगेन जरी हा राजकीय कार्यक्रम नसला तरीसुद्धा आता जेव्हा आपल्याला एखादी संधी मिळत असते जे काय जेव्हा एखाद्या ठिकाणी आपल्याला काम करत असताना आपलं काम पुढे घेऊन जाण्याची संधी मिळत असते तेव्हा आपण मिळालेल्या संधीचं सोनं केलं पाहिजे ही भूमिका असते कारण राजकारण कायम अनिश्चित असत कधीच आयुष्यभर कुठलंच पद कुणासोबत राहत नाही आज मी पर मंत्री आहे नाही माहिती नाही पण जोपर्यंत आपण आमदार आहे जोपर्यंत आपण मंत्री आहे तोपर्यंत आपण लोकांच्यासाठी काय केलं याचा माझा इतिहास कायम लिहिला जातो म्हणून मी आपल्याला सांगेन या भागाचा पालकमंत्री म्हणून काम करत असताना या भागातल्या सामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका एक सामान्य कार्यकर्ता म्हणून नक्की घेईन हे पण कर्मा असेल या भागातला परिसरात असेल या भागातल्या ज्या ज्या अडचणी असतील ज्या ज्या अडचणी माझ्याकडून सोडवणं शक्य आहे त्या सगळ्या अडचणी सोडवण्याचा मी मनोभावे प्रयत्न करेन हे मात्र मी आपल्याला मनापासून सांगेन या भागातल्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना खास करून मोहळकर कुटुंबालाही सांगेन आता हे सगळं आपण पुढे घेऊन चाललो पण हे सगळं पुढे घेऊन जात असताना आपल्या पाठीशी आम्ही तर काहीवरच आहोत मग आमदार असू असू मंत्री असून असू आशू। पण आपलं नातं हे कुटुंबाचं नातं आहे हे कुटुंबाचं नातं आपलं कायमचं राहील याच्यामध्ये कुठली शंका नाही परंतु आपल्याला माझी विनंती राहील की शेवटी आपण सगळेजण पुढे जात असताना या राज्याला चांगलं नेतृत्व मिळत असताना आपण सगळ्यांनी मिळून या राज्याच्या नेतृत्वाला ताकद दिली पाहिजे आज देवेंद्रजी सारखा नेता आज राज्याचं काम करतोय आणि त्या नेत्याला पुढं प्रचंड मोठं भविष्य आहे भारतीय जनता पक्ष आज सामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून काम करतो आणि मोदी जी आज सामान्य माणसासाठी काम करत आहेत किंवा सामान्य माणसाला दे सन्मान देणारा हा पक्ष या पक्षाच्या पाठीशी आपण सगळे मिळून कामपणे राहावं ही माझी अनऑफिशियल विनंती आहे हा कार्यक्रम ह्या संस्थेचं काम आणि कर। मनापासून काम करणारा शिक्षक शिक्षक इथं स्टाफ आहे आपल्याला माझा चांगलं उदर्स आहे की आपण सगळे ज्या क्षेत्रामध्ये काम करतो शिक्षकांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे आपल्याला जी जबाबदारी आहे ती उत्तम रीतीने पार पाडली पाहिजे अलीकडच्या कालखंडामध्ये गे आपण बघतोय शिक्षणाचा दर्जा आणि या दर्जाबाबत काहीच शंका उपस्थित केली जाते म्हणजे या जगामध्ये व्यक्तिगत जीवन आपण जगत असताना या जगात अपेक्षित असताना या जी आपल्याला जीवन जगत असताना आणि यशस्वी होण्यासाठी ज्या शिक्षणाची आवश्यकता आहे अशा पद्धतीचं शिक्षण आपल्या संस्थेत मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो बाकी अधिकच न बोलता अगदी आमचे पत्रकार बंधू मनाचपासून बघता की काहीतरी आज मिळेल पण आज काही येणार नाही तुम्हाला आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगेन आज मी एका कौटुंबिक कार्यक्रमाला आले अधिकच न बोलता मी पुन्हा हो एका भोवकर कुटुंबाला मनापासून धन्यवाद देतो आणि आपण जे काम हातामध्ये घेतलंय त्या कामात मी कायम आपल्या सोबत नाही अशा पद्धतीचा शब्द या निमित्ताने मी आपल्याला देतो मग अशी बोलता बोलता आमच्या योगेजीचे नाव घ्यायला लागलं योगेजी सगळ्यांची नावं लिहिली तुम्ही तुमचंच लिहिलेलं आहे तेव्हा चूक तुमची आहे माझी नाही पण आपलंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो मला वाटतं अधिकचं बोलणं इष्ट नाही कारण हा कार्यक्रम सांस्कृतिक आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये स्टेज फार वेळ हवायचं नसतं नाही तर खालची माणसं शिकायला चालू करतात खरायकडे इकडं थोडं जर ऐकतात पण तिकडं काही समजत नसतो आपला त्यामुळं आधीच न बोलता या शिक्षण संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्यालाही मनापासून भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र